आदरणीय अनिल अण्णा कदम यांच्यासाठी आपल्या गावात जो प्रचार दौरा झाला आणि ही सभेचं त्या दौऱ्यात रूपांतर झालं, त्या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खास करून उपस्थित असलेले आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भगरे सर, आदरणीय दिगंबर नाना, आदरणीय विचारे साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि बंधूंनो, वेळ खूप झाला आहे आणि जास्त वेळ अण्णांना दिला पाहिजे या नात्याने मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही गोष्टी बोलल्या पाहिजे. आता वचननामा, धोरणं, मागे काय झालं, आता काय होणार आहे, याबाबत भगरे सरांनी संपूर्ण विवेचन केले, त्यामुळे त्या बाबतीत बोलायचं काही कारण नाही. राजकीय फक्त काय परिस्थिती आहे यावर मी दोन शब्द बोलणार आहे आणि मग आपण अण्णा आपल्याशी संवाद साधतील. महाराष्ट्राच्या संस्कृतीत जो बदल एवढ्या 2.5 वर्षात झाला आहे तो रोखण्याची गरज आहे आणि तो रोखण्याचा असेल, तो रोखायचा असेल तर ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. एकंदर आपण जर पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जो 440 वोल्टचा झटका आपण दिला त्यामुळे आज कांद्याचे बाजार स्थिर आहेत. तो जर झटका दिला नसता तर हे मस्तवालपणे वागले असते आणि कमीत कमी ही निवडणूक होईपर्यंत तरी ते शांत बसलेले आहेत. परंतु असंच जर चालू ठेवायचं असेल तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येणं गरजेचं आहे. तो 880 वोल्टचा झटका दिला पाहिजे आपण आणि त्यासाठी अनिल अण्णांना निवडून दिलं पाहिजे. संस्कृती का बरं बिघडती? तर जे निष्ठा आहेत, निष्ठा बदलतात म्हणून संस्कृती बिघडत चालली. 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रात जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा मी जसा माजी आमदार होतो, पडलेला आमदार होतो, तसा अण्णा सुद्धा माजी आमदार होते आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही दोघं खूप जवळचे होतो.
आमच्याकडे बरेच निरोप आले, खूप लोक भेटायचे, तुम्ही बाईंना भेटा, साहेबांना भेटा, आणि खूप प्रचंड असं प्रेशर आमच्या दोघांवरही होतं, माझ्यावर होतं. मला वाटायचं की माझ्यावरच एक, मला खूप साहेबांना मी खूप आवडतो का. परंतु एक दिवस मी शेवटी अण्णांना फोन लावला आणि अण्णांना म्हटलं, अण्णा मला तुम्हाला भेटायचं आहे. मग मी भेटलो अण्णांना. अण्णा म्हणे माझ्यावरही प्रचंड प्रेशर येतं आहे, काय केलं पाहिजे? ते म्हटलं तुम्ही सांगा बा आता, मी वयाने जरी जास्त असलो तरी तुम्ही सिनियर आहात, तुम्ही 10 वर्ष आमदार राहिले, मी 5च वर्ष राहिलो, एकदा विरोधी पक्षात राहिले, एकदा सत्ताधारी पक्षात राहिले, परंतु 10 वर्ष तुम्ही आमदार राहिले. अण्णा म्हणे थांबा, आपण थोडे दिवस थांबू. मग एक दिवस अण्णा सिन्नरला माझ्याकडे आले. आम्ही दोघं 2 तास 2.5 तास बोलत बसलो आणि शेवटी अण्णांनी मला असं सांगितलं की भाऊ, आपली जी ओळख आहे ती शिवसेना पक्षाने आपल्याला उमेदवारी दिल्यामुळं आपण निवडून आलो. आपली ओळख ती आहे की ठाकरेंच्या मतामुळे आपण आमदार झालो, ही तर ओळख आपली आहे. ठीक आहे, आपण काम केलं असेल, आपण मागं खूप काम केलं असेल, समाजात फिरलो असो, परंतु शेवटी आपल्याला जो निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा आपल्याला ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि म्हणून आपण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मी म्हटलं अण्णा, जे मला वाटतं तेच तुम्हाला जर वाटत असेल तर आपण दोघं मिळून हाच निर्णय घेऊ. अण्णा म्हटले आजपासून आपण निर्णय पक्का, आपण पक्ष सोडायचा नाही, काही झालं तरी पक्ष सोडायचा नाही, उमेदवारी मिळाली तरी सोडायचा नाही, नाही मिळाली तरी सोडायचा नाही. त्यावेळेची परिस्थिती, राजकीय परिस्थिती अशी होती की त्यांचाही मतदारसंघ आणि माझाही मतदारसंघ, आमच्या दोघांचे मतदारसंघ हे अशा अवस्थेत होते की ज्या बरोबर आम्ही होतो तिथंच इथले आमदार होते, म्हणजे आमच्या जागा रिकाम्याच नव्हत्या. पण तरी सुद्धा आम्ही दोघांनी विचार केला की झालं तरी चालेल, पण आपल्याला आता इथंच थांबायचंय, आपल्याला उमेदवारी नाही मिळाली, आपल्यावर गद्दारीचा शिक्का पडता कामा नाही, हे ठामपणे आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही थांबून राहिलो. काय देवाच्या मनात काय होतं काय माहिती, सत्ता बदल झाली, अजितदादा तिकडे गेले, अण्णांचा फोन आला. मी म्हटलं अण्णा आमचे तर गेले. मी म्हटलं आमचे गेले, अण्णा म्हणे आमचे काही दिसले नाही अजून. अण्णा असंच ना, अर्ध्या तासांनी त्यांचे दिसले. मी अण्णांना म्हटलं अण्णा तुमचे दिसले.
मग अण्णा मला म्हटले आपण दोघंही मोकळे झालो. आणि मग जेव्हा राजकारण चालू झालं आणि निष्ठेचा विषय आला तेव्हा माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार झाला. माझ्या स्वप्नात नव्हतं, माझ्या मनात नव्हतं, मला माहिती नव्हतं. मी कधी उमेदवारी मागायला गेलो नाही. मला विचारलं तर मी नाही नाही म्हणायचो. लोक उमेदवारी मिळावी म्हणून देव पाण्यात घालतात आणि मी उमेदवारी मिळू नये म्हणून देवाला नवस करत होतो की देवा मला ही भानगड नको, मी विधानसभेचा उमेदवार आहे. अचानकपणे एका दाव्याला गेलो होतो, रोज सकाळचा माझा कार्यक्रम आहे, मी दाव्याला गेलो, तीळ घेत असताना एकाचा फोन आला, जवळ आला, भाऊ तुमचं नाव आलं. माझ्या पायाचं कापरं चाललं, मला समजेना आता काय करायचं. मी म्हटलं खोटं असेल, फेक बातम्या येतात. तो नाही भाऊ खरी आहे. आणि मग त्यांनी मला व्हॉट्सॲप दाखवलं. जेव्हा मी बातमी ते पत्र पाहिलं तेव्हा मी गांगरून गेलो. पण म्हटलं आता आपल्याला लढावंच लागणार आहे, आपल्या नेत्यांनी आपल्याला सांगितलं लढायचं तर आपल्याला लढावं लागणार आहे. आणि मग ती निवडणूक झाली, कशी झाली, काय झाली, 55 दिवस ती निवडणूक चालली. शेवटचे 5-7 दिवस तर असं झालं होतं की तू पडला म्हणून घरी जाय असं जरी कोणी सांगितलं असतं तरी मी घरी गेलो असतो. हा इतका थकलो होतो. बरं, दोन्ही बाजूनी थकलो. परंतु निकाल लागला आणि जे लोकांच्या मनात होतं, जे लोकांना पाहिजे होतं, आम्ही कसं वागावं हे लोकांना जे पाहिजे होतं तसं आम्ही वागलो, म्हणून आम्ही निवडून आलो. त्यावेळी जे निर्णय घेतलेले होते ते आम्ही दोघांनी घेतला होता. आमच्यामुळे योगेश बापू आमच्याबरोबर राहिला. आज योगेश बापूला उमेदवारी मिळाली. आम्ही दोघं एका बाकावर बसायचो. अण्णा सिनियर होते, अण्णा पुढच्या बाकावर बसायचे. परंतु तुम्हाला सांगतो, अण्णा जर बोलायला उभे राहिले तर विरोधी पक्ष नेत्यापासून मंत्र्यांपर्यंत सगळे सभागृहात येऊन बसायचे. याचं कारण एक आहे, आम्ही प्रश्न मांडायचो लोकांचे, परंतु अण्णा जेव्हा प्रश्न मांडायचे तेव्हा प्रश्नांचं उत्तर काय हे सुद्धा मंत्र्यांना सांगायचे.
हा बदल माझ्यामध्ये किंवा अण्णांमध्ये, आमच्यामध्ये बदल होता. मी प्रश्न खूप मांडले, परंतु प्रश्नाचा इलाज काय, त्या याचं उत्तर काय पाहिजे हे मी कधीच मांडलं नाही. आणि जेव्हा मी विधानसभेचा सदस्य राहिलो नाही तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण मांडत होतो फक्त प्रश्न आणि अण्णा मांडत होते तर प्रश्न आणि त्याच्यावर इलाज काय हे सुद्धा अण्णा सांगायचे. म्हणजे इतका अभ्यास अण्णांचा होता. आणि तरीसुद्धा असा माणूस जेव्हा निवडणुकीत पराभूत होतो तेव्हा थोडा क्लेश होतो, परंतु हे दिवस आल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत येत नाही. मी विधानसभेत पडलो, लोकसभेचा सदस्य झालो, कधी दिल्ली पाहिली नव्हती, नुसती दिल्ली पाहिली नव्हती नाही, मी विमानातच बसलेलो. मी 4 जूनला निकाल लागला, 9 जूनला रजिस्ट्रेशन करायला माझा शेवटचा दिवस होता, म्हणून मी दिल्लीला गेलो. जाताना राजधानी एक्सप्रेसने गेलो, येताना विमानाने आलो. तो माझा पहिला विमान प्रवास होता. आणि अशा सर्वसामान्य माणूस निष्ठेमुळं इतक्या मोठ्या पदावर पोहोचू शकतो. आणि ज्यांच्यामुळे मी निष्ठेने राहिलो, ज्यांच्या मदतीने आम्ही दोघांनी विचार करून निष्ठेने राहिलो, ते आता विधानसभेसाठी उभे आहेत. त्यांच्या निष्ठेचं फळ आपण त्यांच्या पदरात टाकावं ही विनंती करण्यासाठी मी आलो. मी आपल्याला विनंती करतो की अण्णांची निशाणी मशाल आहे, तुमच्यासाठी ती नवीन आहे. आमच्याकडे जुनी झाली, परंतु आमच्याकडे आता तुतारी निशाणी आमच्याकडे आली सिन्नरला, म्हणजे आमच्याकडे परत नवीन निशाणी आली. तर ती निशाणी नवीन आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे महिला भगिनींपर्यंत ती निशाणी पोहोचवायला पाहिजे, ती पोहोचवा. 1 नंबर अनुक्रम क्रमांक अण्णांचा आहे. अण्णांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवा. एक हॅट्रिक नाही झाली परंतु तिसऱ्यांदी मतदान करून त्यांना विधानसभेत पाठवावं ही कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.